दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दहावी बारावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थी तसेच पालकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलाय. आपलं कर्तव्य समजून Nashik पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी गुणवंत विद्यार्थ्यांबरोबरच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर Nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले, ज्येष्ठ नागरिक भास्कर वडजे, अशोक पहिलवान जाधव, सपकाळे सर, वाळू आप्पा काकड, त्याचबरोबर इतर मान्यवर उपस्थित होते. म्हसरूळ, मेरी, दिंडोरी रोड, पेठरोड परिसरातील 400 विद्यार्थ्यांचा यात समावेश होता. विद्यार्थ्यांनी आपापल्या ज्या क्षेत्रात प्रगती करायची आहे त्या क्षेत्रात करा, मेहनत व कष्ट करायची नितांत गरज आहे, त्याशिवाय आपल्याला काहीही निष्पन्न होत नाही, असे प्रतिपादन यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी केले.
परिसरातील आज गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक भास्कर दादा वडजे, गणपतराव दादा वडजे, भुमरे काका, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सर्व विश्वस्त आणि संचालक, वडजे माळ्यातील सर्व रहिवासी, आमचे मार्गदर्शक अशोक पैलवान जाधव, आमचे बंधू सोमनाथ वडजे, राजाभाऊ सपकाळ सर, दीपक निकम, आमचे नेते अमितजी घुगे, कुणाल आहिरे, आनंद चकोर, शुभम पिंगळे, भूषण पिंगळे, उपस्थित सर्व विद्यार्थी, मित्रमैत्रिणी आणि पालक. खरं तर 3-4 दिवसापूर्वी आमचा विषय झाला की सगळीकडे गुणगौरव सोहळे घेतले, परंतु म्हसरूळ भागात राहिला होता आणि नगरसेवक अरुण पवार साहेबांनी इथं घेतला होता, म्हणून मी विचार केला की परत घ्यायचं का नाही, परंतु रस्त्याच्या त्या साईडला तो झाला होता आणि ही साईड बाकी होती. आणि आमच्या सोमनाथ शेठचा आणि दीपकचा आग्रह होता की या साईडला आपल्याला आपले जे मुलं आहेत, जे आपले पाल्य आहेत, त्यांचाही गुणगौरव कौतुक सोहळा हा घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांनाही अभ्यासाला आणि इतर सर्व भविष्य. खरं तर हा या सभामंडपातला पहिलाच मोठा कार्यक्रम आहे. आत्ता आपल्या आषाढी एकादशीचा मोठा कार्यक्रम झाला, परंतु मंदिराच्या माध्यमातून तो झाला, परंतु सामाजिक कार्यक्रम हा पहिलाच आहे. आणि ह्या भागात मला वाटतं एवढा मोठा सभामंडप जिथं 700-800 लोक बसतील, हा एकमेव सभामंडप सोमनाथ शेठच्या माध्यमातून इथं उभं राहतोय.
कार्यक्रमाचे संयोजन सोमनाथ वडजे, दीपक निकम, कुणाल अहिरे, शुभम पिंगळे, राजू थोरात यांनी केले, तर सूत्रसंचालन आनंद चकोर यांनी केले. या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे पालक व विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहाचे वातावरण होते. पालकांनी देखील आयोजकांचे व संयोजकांचे मनापासून आभार मानलेत व विद्यार्थ्यांनी सुद्धा या कार्यक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कार्यक्रमात एकूण 400 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव आकांक्षा प्रशांत दिवेकर. गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा 2024 आयोजित केलेल्या राहुल ढिकले सरांनी आणि दीपक निकम सरांनी खूप छान पद्धतीने आयोजन केलेले आहे. हे दरवर्षीच असं सर्व विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन त्यांचे खूप छान मोटिवेशन देत असतात आणि मी प्रत्येक वर्षी त्यांच्या सोहळ्याला उपस्थित असते, म्हणून ते मला खूप छान ओळखतात आणि ते दरवर्षी असेच मोटिवेट करतात, म्हणून सगळे मुलं खूप छान पद्धतीने आपला बेस्ट देतात. So thank you so much sir for this great opportunity. Thank you.
आमदार श्री राहुल भाऊ ढिकले यांच्या माध्यमातून आज मेरी म्हसूळ भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. 10वी 12वी त्याचप्रमाणे राज्य व राष्ट्रीय पातळीवर जे गुणवंत विद्यार्थी आहे, जे खेळाडू आहे, यांचा सन्मान आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या उपस्थितीमध्ये भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार झालेला आहे. यामध्ये 300 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. मतदारसंघामध्ये सर्वत्र गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय, त्याचाच भाग म्हणून आज म्हसूळ परिसरामध्ये हा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आयोजित केला होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात 400 विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस प्रेरणा मिळाली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, nashik.